आता लोकसभा निवडणुकीमध्ये कुठेतरी OBC आणि मराठा हा जो फॅक्टर आहे, हा जो एक छुपा संघर्ष आहे, यामध्ये काहीतरी वाद निर्माण होऊ शकतो अशी एक संभावना चर्चेमध्ये होती. आता ती फारशी दिसली नसली तरी आतून अनेक ठिकाणी याबद्दल बोलले जात आहे. म्हणजे वंचित बहुजन आघाडी आणि जरांगे पाटील हे सोबत येतील अशी शक्यता होती, भेटीगाठी तशाच होत्या. त्या संदर्भातही अनेक ठिकाणी बोललं गेलं. मनोज जरांगे पाटील यांनीही आपल्या समाज बांधवांना प्रत्येक गावात याबद्दल आढावा बैठक घ्यायची सांगितली होती. ती आढावा बैठक झाली, पण अगदी कमी दिवसात फारसा अपेक्षित तसा रिस्पॉन्स आला नाही किंवा वेळ कमी पडला असं आपण म्हणू शकतो. आणि जो काही वेळेत फक्त नावं देण्याची भूमिका झाली, त्यामुळे त्यांनी ठरवलं की लोकसभेची निवडणूक लढवण्यापेक्षा विधानसभेसाठी आपण तयारी करूया. आणि निश्चितच जो कोणी आरक्षणाच्या विरोधात भूमिका घेत असेल त्याला पाडा अशी त्यांनी भूमिका घेतली होती. आता यानंतर नेमकं कोणाला पाडा या संदर्भात अनेक चर्चाही झाल्या, अनेक वादही झाले. पण ज्या पद्धतीनं म्हणजे अगोदर भुजबळ आणि मनोज जरांगे पाटील हा जो वाद आपण पाहिला आहे, त्याच्यानंतर निवडणुकीत हाच वाद पुन्हा एकदा उफाळू शकेल अशी शक्यता होती, अशी शंका होती. पण आता समीकरण जरा दुसरंच पाहायला मिळतंय, कारण बीड लोकसभा मतदारसंघ आणि तिथले उमेदवार म्हणजे पंकजाताई भाजपाच्या वतीनं उभ्या आहेत आणि तिथला जर विचार केला तर त्यांचा बोलण्याचा एकूण रोख आहे टीकेमधला, तो कुठेतरी मनोज जरांगे पाटील यांच्याकडे वळणार आहेत का? म्हणजे उपोषण करून, आंदोलन करून आरक्षण मिळत नाही ही भूमिका, हे वाक्य त्यांनी कोणासाठी म्हटलं असेल हे सगळ्या महाराष्ट्राला कदाचित लक्षात आलं असावं. आणि ज्या पद्धतीनं याला प्रत्युत्तर देण्याचं काम मनोज जरांगे पाटील असतील किंवा त्यांचे समाज बांधव असतील ते होत आहे. विशेष म्हणजे इथून जो दुसरा उमेदवार महाविकास आघाडीनं दिलेला आहे सोनवणे यांच्या रूपात, बजरंग सोनवणे, आणि ते मराठा कॅन्डिडेट असल्यामुळे साहजिकच इथली सगळी समीकरणं आता बदलणार आहे. म्हणजे हा जो वाद आहे तो केवळ pankaja munde आणि मनोज जरांगे यांच्यातला नसून OBC आणि मराठा हे दोन्ही फॅक्टर महत्त्वाचे आहेत आणि या अनुषंगानेच इथली लढत होणार आहे असं दिसून येतं. आता याचे जर आपल्याला सगळी कारणं जर शोधायची आहेत तर काही मुद्दे आपल्यासमोर उभे राहतात. त्यातला हा पहिला मुद्दा आपण पाहिला. त्यातला दुसरा मुद्दा आपल्या लक्षात घ्यावा लागेल. यातला दुसरा मुद्दा म्हणजे की बीड मतदारसंघात मराठा फॅक्टर मोठ्या प्रमाणात आहे. बीड मतदारसंघ नेहमीच मराठा आरक्षणाच्या संदर्भात चर्चेत राहिला आहे. म्हणजे मेटे साहेबांचाही हा एक इथं मतदार वर्ग आहे आणि त्यांनीही मोठं काम मराठा आरक्षण संदर्भात केलं आहे, त्यामुळे एक वेगळा वर्ग इथं आहे. आणि हाच मराठा समाज बांधव जो आहे तो मनोज जरांगे पाटील यांच्या पाठीमागे उभा राहून निवडणूक पलटवू शकतो, समीकरणं बदलवू शकतो, निकाल बदलवू शकतो. ही जाणीव कदाचित pankaja munde असेल, धनंजय मुंडे असेल, प्रीतम मुंडे असेल यांच्या लक्षात आली असावी. कारण कोणताही एक समाज आपण घेतला तर त्या एका समाजाच्या भरोशावर आपण कोणतीच निवडणूक लढवू शकत नाही किंवा जिंकू शकत नाही, हे सरळ सरळ गणित आहे. आणि अर्थातच फक्त OBC यांच्या भरोश्यावर ही निवडणूक लढता येणार नाही. साहजिकच तुम्हाला दलित मतांची ही गरज लागणार आहे, दुसरीकडे तुम्हाला मराठा समाजाची मतं लागणार आहे, मुस्लिम समाजाची मतं लागणार आहे. आणि हे सगळं जर समीकरण पाहिलं, मराठ्यांची एकूण जर संख्या पाहिली Beed लोकसभेमधली तर ती जास्त आहे, मोठ्या प्रमाणात आहे आणि नक्कीच एक वेगळी भूमिका ते पार पाडू शकतात. आणि ही जाणीव कुठेतरी झाली असावी म्हणून त्यांनी आता त्या समाजाला जवळ घेण्यासाठी आणि दुसरी गोष्ट म्हणजे OBC आणि मराठा या दोन्ही समाजात एक समन्वय घडवायचा आणि मनोज जरांगे पाटील यांना थोडंसं कॉर्नर करायचं, त्यांची भूमिका कशी चुकीची आहे आणि मराठा आरक्षण संदर्भात खासदार झाल्यावर आपण काय भूमिका घेऊ शकतो, संसदेत कसा प्रश्न मांडू शकतो, हे सांगण्याचा ते एक प्रयत्न करताय असंही दिसतंय. त्यामुळे असं करत असताना कुठेतरी मनोज जरांगे पाटील यांना विरोध करणं किंवा साईट करणं थोडंसं गरजेचं वाटतं त्यांच्या भूमिकेतून पाहिलं तर कदाचित हेही त्याच्या पाठीमागचं कारण असेल. तिसरं कारण म्हणजे आता इतर ठिकाणचं जे काही समीकरण आहे आणि बीडचं जे समीकरण आहे यात फरक आहे. म्हणजे इतर ठिकाणी किती OBC समाजाचे नेते उमेदवार म्हणून दिलेत, किती मराठा समाजाचे उमेदवार दिलेत, हे जर आपण पाहिलं तर कुठेतरी बीडचं समीकरण वेगळं दिसायला लागतं. कारण बीडचं समीकरण जर आपण पाहिलं तर मुंडेंना तिकीट भेटलंय आणि दुसरीकडे मराठा समाजाला तिकीट भेटलंय. आता हे सगळं जर आपण पाहिलं तर इथं जो फॅक्टर पहिल्यापासून महत्त्वाचा ठरला आहे तो म्हणजे OBC आणि मराठा. OBC Maratha या दोन्ही गोष्टीला पुढे ठेवून दोन्ही कॅन्डिडेट दिलेत. आता हे दोन्ही कॅन्डिडेट दिल्यामुळं कुठेतरी जातीय समीकरणं यात इन्व्हॉल्व झाली आहेत. जातीय समीकरणं यात इन्व्हॉल्व झाल्यामुळं, त्यांचा सहभाग जास्त झाल्यामुळं इथली निवडणूक वेगळ्या अँगलनं पाहण्यात येते, वेगळ्या अँगलनं झुकते आहे. दुसरी गोष्ट म्हणजे जर आपण जालनाच्या आजूबाजूचे जे काही मतदारसंघ आहेत त्यामध्ये Beed येतो, या मतदारसंघावर मनोज जरांगे फॅक्टर अतिशय महत्त्वाचं ठरतंय आणि यामुळे कुठेतरी मुंडे यांना याचा फटका बसू शकतो असंही बोललं जातंय. आता या सगळ्यांमध्ये इतर ठिकाणचा जर आपण विचार केला तर समजा महाविकास आघाडीचे असतील किंवा वंचित बहुजन आघाडीचे असतील, उमेदवार जर फिक्स व्हायला लागले तर ते निश्चितच जरांगे पाटील यांची भूमिका घेतात, त्यांच्यासोबत वार्तालाप करतात. पण असं काहीच बीडच्या बाबतीत तरी झालेलं नाही. कदाचित सोनवणे यांच्यासोबत त्यांचे संबंध असू शकतात, चांगले संबंध असू शकतात असंही बोललं जातंय. पण आता ह्या सगळ्या अर्थात केवळ शक्यता आहे, याला कुठेही ठोस आपल्याजवळ काही साधन नाही, पुरावा नाही. पण आपला जो मुद्दा आहे तो विश्लेषणाच्या आणि तर्काच्या आधारावर आपण मांडत असतो. त्यामुळे ही जी निवडणूक आहे, इथली जी निवडणूक आहे, हे एकंदरीत जर मुद्दे आपण पाहिले तर कुठेतरी pankaja munde आणि मनोज जरांगे पाटील हा वाद पेटतो आहे. ह्या मुद्द्यांच्या पाठीमागं कदाचित दुसरं एक कारण असेल आणि हे जर कारण आपण पाहिले, मुद्दे पाहिले तर कुठेतरी या लढ्यामागे किंवा या निवडणुकीमागे जे समीकरण आहे ते आपल्या लक्षात येऊ शकतं. याबद्दल आपल्याला जर दुसरा अँगल काही वाटत असेल किंवा याच्याबद्दल वेगळी भूमिका आपली काही असेल तर निश्चित आम्हाला कमेंट करून सांगा. धन्यवाद.